नमस्कार शिक्षक मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्याला विद्यार्थ्या प्रमोट कसे करायचे, मोबाईलवरून आपण विद्यार्थी प्रमोट कसं करू शकतो हे पाहायचं आहे. बऱ्याच जणांकडे लॅपटॉप, PC वगैरे नाही, अशा शिक्षकांसाठी मोबाईलवरून आपण विद्यार्थी कसे प्रमोट करायचे हे पाहूया. सर्वप्रथम वरती आपण पाहू शकतो की इथे UDISE टाका, सर्च करा. सर्च केल्यानंतर असे एक जो पहिल्यांदा येईल त्याच्यावरती क्लिक करून आपण क्लिक करू. त्यानंतर आपण इथं पाहू शकतो की log in for all details या कोपऱ्यामध्ये याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर सिलेक्ट स्टेट, इथं आपण आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा सर्व विंडो येतील. त्यानंतर आपल्याला इथं पहा स्टुडंट मॉडेल, याच्यावर लॉग इनवरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाका. जर पासवर्ड माहीत नसेल तर आपण इथं फॉरगॉट पासवर्डवरती जाऊन आपला पासवर्ड रिसेट करू शकतो. आपल्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्या मोबाईल नंबरवरती तो पासवर्ड येईल. ठीक आहे, माझा ऑटो सेव्ह आहे. मी माझी शाळा ओपन करतोय, कॅप्चा टाकून घेऊ. अशा प्रकारे लॉग इन होत आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला करंट अकॅडमिक इयर 25-26 आहे ते निवडायचं. यानंतर क्लोज या बटनावर इथं पहा आपण दिसतंय की इथं क्लोज हे बटन आहे, याच्यावर क्लिक करून यानंतर स्टुडंट प्रोग्रेशन इथं पाहू शकता, स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर प्रोग्रेशन ॲक्टिव्हिटी, त्यानंतर आपण गो या बटनावर क्लिक करणार आहोत. यानंतर आपल्याला इथं वर्ग निवडायचा आहे. वर्ग आणि इयत्ता सर्वप्रथम निवडून घ्यावे. पहिली, गो या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला अगोदर विद्यार्थ्यांचे त्यांचे पर्सेंटेज आणि त्यांचे पाठीमागच्या वर्षीचे किती दिवस भरले हजेरी हे आपल्याकडं डाटा पाहिजे. तो डाटा आम्ही पहिलीचा बनवलेला आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे प्रोग्रेशन स्टेटस. इथं सर्व पहिली ते चौथीचे जे विद्यार्थी असतील ते सर्व आपल्याला पास करायचे. मग प्रमोटेड बाय एक्झामिनेशन पर्सेंटेज, इथं आपण जे त्यांना विद्यार्थ्यांना पर्सेंटेज पडलं आहे ते आपण पर्सेंटेज टाकणार आहे. आणि शाळेचे जे दिवस आहेत म्हणजे पाठीमागच्या वर्षीचे 1000 दिवस 213 आणि स्टडिंग इन सेम स्कूल, पहिलीचा विद्यार्थी दुसरीला तो आमच्याकडेच आहे, त्यामुळे स्टडिंग इन सेम स्कूल येईल. आणि चौथीचे विद्यार्थी जे पाचवीला जाणार आहेत किंवा पहिलीचा विद्यार्थी जरी दुसऱ्या शाळेत गेला तर त्याचं लेफ्ट विथ TC असं तिथं ऑप्शन निवडायचं आहे. पण आमचा जो विद्यार्थी तो सेम शाळेत असल्यामुळे आम्ही स्टडिंग इन सेम स्कूल करणार. यानंतर वर्ग इथं पाहू शकता आपण एक क्लास आता दुसरी आलं आणि इथं आपल्याला तुकडी निवडायची. तुकडी एकच असल्या कारणाने आम्ही फक्त हे सेक्शन हे निवडणार आणि अपडेट या बटनावर क्लिक करू आपण. तर अपडेट आणि करेक्शन जे पर्सेंटेज आणि अटेंडंट स्कूल डेज आहे ते तर आपण परतही करेक्शन करू शकतो. तर सध्या तरी आपल्याला फक्त अपडेट करायचं आहे. अपडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता डन आलं, याचा अर्थ आपल्या त्या विद्यार्थी तो विद्यार्थी जो आहे तो प्रमोट झालेला आहे. अशा प्रकारे आपण राहिलेल्या सर्व इयत्तांचं सर्व विद्यार्थ्यांचं प्रमोशन करून घेण्यात यावं. धन्यवाद.